घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऋषिकेश हा जानकीमुळे सारंगवर रागवतो तेव्हा सारंग देखील विचार करतो, दादाला ही मुलगी एवढी महत्त्वाची का वाटत आहे. त्यानंतर आपण पाहतो ऋषिकेश हा धावत रस्त्याने सर्वत्र जानकीचा शोध घेतो आणि जानकीही त्याला भेटते आणि तो जानकीला बोलतो, जानकी चल आता माझ्यासोबत घरी. तेव्हा जानकीही त्यासोबत येण्यास नकार देते आणि बोलते, जर माझ्यामुळे तुझ्या जीवाला धोका असेल तर मी तुझ्यासोबत येणार नाही. आणि तरी देखील जानकीला तो विनवणी करू लागतो. इकडे आपण पाहतो सुमित्रा ही देवाकडे प्रार्थना करत असते, देवा आता माझ्या ऋषिकेशच्या जीवनामध्ये आणखीन त्या मुलीमुळे किंवा दुसऱ्या कोणामुळेही कसलेही संकट येऊ देऊ नकोस. त्यानंतर आपण पाहतो नाना हे सौमित्राने सारंगला समोर उभे करतात आणि विचारतात, ऋषिकेशच्या खोलीमध्ये जी मुलगी राहते आहे ती मुलगी कोण आहे, तिचा आणि ऋषिकेशचा काय संबंध आहे. आणि तेव्हा सारंग आणि सौमित्र दोघेही अवाक होतात आणि सौमित्रा नानाला विचारतो, नाना तुम्हाला त्या मुलीबद्दल कसे समजले. पुढे येणाऱ्या भागामध्ये नाना हे ऋषिकेशला त्या मुलीला म्हणजे जानकीला घरामध्ये घेऊन येण्याची परवानगी देणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.